श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1559व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण द्वादशी, गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 150, दिनांक 18/7/1992. परमपूज्य महाराजांनी मार्च 1992 मधील पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूर व तिरुपती वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज भाग 6. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, प्रत्येकाने कर्तव्याची बाजू सांभाळणं आवश्यक आहे. व्यक्ती अंतर्मुख झाल्याशिवाय तिला ज्ञान येत नाही. मनाच्या अवस्थेप्रमाणे मनुष्य वागत असतो. कशाचीही अपेक्षा नसणं हे अंतर्मुख होण्याचंच लक्षण आहे. देवाचे कृत्य करताना आधी खरकटे खाऊ नये. तसे कोणी खात असल्यास त्या व्यक्तीची भगवंतावरील निष्ठा कमी झाल्याचेच प्रतीक आहे. तेव्हा प्रत्येकाने कर्म करीत असताना आचरण चांगले ठेवणं आवश्यक आहे. अन्नदोषामुळेही आचरण बदलत असते. प्रत्येकाने आपल्या धर्मासाठी त्याग हा केलाच पाहिजे. जी गोष्ट टिकाऊ आहे तीच आपल्याला वरदान देऊ शकते. परमेश्वरी शक्तीच फक्त या जगात टिकाऊ आहे व तीच जागृत झाल्यावर सर्वांचं कल्याण करते. पूजेमध्ये शंख असणे आवश्यक आहे. शंख ही श्रीकृष्णाची खूण आहे. त्यात पाणी घालून ठेवले पाहिजे असे काही नसते. मेघाची सेवा न करताही वेळ आल्यावर ते बरसतातच, तसे गुरुचरणाचेही आहे. वेळ आल्यावर तुमच्यावर कृपा ही होत असतेच. परमेश्वर माया निर्माण करतो म्हणून तुम्हाला स्वतः विसर पडू देत नाही. तुम्ही स्वतःला विसरा व ईश्वर चरणाकडे लक्ष द्या. वेदांचे कार्य करण्याने शक्ती निर्माण होत असते. त्यामुळे पाऊस लवकर वेळेवर पडणे, सुबत्ता असणे, तसेच माणसं आनंदित असणं हे असे घडत असते. काही माणसे दर्शनाला येताना बरोबर भाकरी आणत, हे काही योग्य नाही. भाकरी ही कोरडी असल्याने तिच्यामध्ये ओलाव्याचा अंश नसतो. वरदानासाठी ओलाव्याची गरज आहे.
देवस्थानाला तिच्या ट्रस्टला नियम असणे हे आवश्यकच आहे, परंतु नियम मिलिटरीप्रमाणे कडकही नसावेत. नियमाला अपवादही असावेत. गुरूंच्या ठिकाणी कधीही समाधी बांधू नये. माझ्या बाबतीत भगवंताचे प्रथम दर्शन व नंतर तपश्चर्या वाट्याला आली, तर इतरांच्या बाबतीत सर्व काही उलटे असते. आधी तपश्चर्या व नंतर दर्शन. सांगलीला एका वैदिकाचा शेवट ते गणपतीला प्रदक्षिणा घालीत असताना व दुसरीकडे मुखाने रुचा म्हणत असताना आला. त्यावरून त्या व्यक्तीचा दर्जा याची तुम्हाला कल्पना येईल. अनुभव हे कधीही संशयाला धरून येता कामा नयेत. यंदा खूप मोठ्या संख्येने तुम्ही दर्शनाला इथे आला आहात. मी शक्यतो इथे येणाऱ्या सगळ्या भक्तांशी बोलत असतो, पण जर तेही नाही जमले तर निदान सगळ्यांकडे पाहत असतो. तुमच्या दृष्टीने माझी नुसती दृष्टी तुमच्यावर पडली तरी खूप झाले. राज्यकर्ते क्षत्रिय असतील तर राज्यव्यवस्था व्यवस्थित चालते. सध्या तिथे वैश्य मंडळी जमल्याने समाजात, व्यवहारात भ्रष्टाचार व गोंधळ माजला आहे. ही परिस्थिती आता या शतकाच्या शेवटच्या दशकात कायम राहणार आहे. हे शतक संपायला आता 8 वर्ष शिल्लक आहेत. सध्या 1992 साल चालू आहे. तुम्ही हे सर्व लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळी गुरूंच्याच मार्गदर्शनाने राजे राज्य करीत असत. ही खरी पूर्व परंपरा आहे. आमच्यासारख्यांचा द्वेष समाजात होत राहणं हे या अवतार कार्यातील अंगच असते. मी इथे पंढरपुरात गेली 40 वर्षे दर्शनाला येत आहे, म्हणजे 3 तपे उलटून गेले आहेत. आपले काही भक्त माझ्यासाठी अतिशय भारी वस्त्र मला अर्पण करीत असतात. मी त्यातली चांगली उंची वस्त्रे देवासाठी बाजूला काढून ठेवत असतो व असे कुठे देवदर्शनाला गेल्यावर तिथे अर्पण करीत असतो. देवासाठी योग्य वस्तू असेल तर ती मी कधीही वापरत नाही. जगात ज्ञान आहे व हे ज्ञान ज्याला समजले असेल त्यांनीच मंदिरात पूजा करावी. मी इथे जे पूजेला येत असतो ते आपल्यामुळे अनेकांना, तुम्हा भक्तांना भगवंताच्या चरणाशी आश्रय मिळेल म्हणून येत असतो. आम्हा मंडळींना समाजाकडून खूप त्रास सहन करावा लागत असतो. मलाही याचा अनुभव येत असतोच, परंतु मी हे सांगून ठेवतो की आमची इथे नेमणूक त्यांनीच केलेली आहे, तेव्हा आम्हाला कोणी त्रास दिलेला त्याला आवडणार नाही. याचा अर्थ त्रास देणाऱ्यांना शासन हे आलेच. आता यावेळी पंढरपूरमध्ये सकाळी मंदिरात दर्शनाला गेलो असताना तेथील पुजाऱ्यांनी पांडुरंगाच्या गळ्यातील हार काढून माझ्या गळ्यात घालत होते. मी या गोष्टीला नकार दिला.
त्याचा हार त्याच्याच गळ्यात छान शोभून दिसतो. आपल्याला तो गळ्यात घालून कुठेही मिरवण्याची गरज नाही. तसेच 2 वर्षांपूर्वी इथेच माझ्या अंगावर शाल घालीत होते. मी त्याचाही स्वीकार केला नाही. मी त्याचा दास आहे, मला असल्या गोष्टींची गरज नाही. सामान्यांना अशा गोष्टींचे ज्ञान नसते. पूर्वी परमपूज्य भारती तीर्थांनी, जे शृंगेरी पीठाचे आचार्य आहेत, त्यांनी मला रामेश्वराच्या मंदिरात गाभाऱ्यात नेऊन त्यांचे दर्शन घडवले. खरे पाहता रामेश्वराला गाभाऱ्यात पूजेसाठी जाण्याचा अधिकार फक्त शृंगेरीच्या आचार्यांना आहे. तसाच तो नेपाळच्या नरेशांनाच एकट्याला आहे. असे असूनही त्यांनी मला गाभाऱ्यात आपल्याबरोबर नेले, हा त्यांचा अधिकार आहे. आमच्यासारख्या त्याच्या दासाला बाहेर काही वेळेला एवढे वाईट अनुभव येतात, तर ज्यांना त्याचा आधार नाही त्यांना कोणत्या परिस्थितीला तोंड द्यावे लागत असेल. भगवंताला मी नेहमी उत्तम प्रकारच्या वस्तू अर्पण करीत असतो. मी आता इथून कोल्हापूरला जाणार आहे. तिथे आमची कुलस्वामिनी आहे. तिच्यासाठी उत्तम साडी अर्पण करायला आणली आहे. मी हे एकदम निरपेक्ष बुद्धीने अर्पण करीत असतो. मला काही तिच्याकडून परत साडीची अपेक्षा नाही. तसेच तिला 1 तोळ्याचे मंगळसूत्रही अर्पण करणार आहे. ती जगन्माता आहे, तिला संतुष्ट केलेच पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना आनंद मिळेल. तिची सगळ्यांच्यावर कृपादृष्टी राहील. सगळ्यांचेच चांगले होऊ दे असेच माझे म्हणणे आहे. हल्ली सगळ्या क्षेत्रांच्या ठिकाणी पुजारी मंडळी भक्तांना त्रास देत असतात, अशी तक्रार सगळीकडे ऐकू येत असते. हे पुजारी म्हणजे हल्लीच्या काळातील कौरवच. भगवंताची सेवा करण्यासाठीच त्यांनी त्यांची नियुक्ती केलेली दिसते. सर्व पुजाऱ्यात मी फक्त एकटा पांडवांपैकी असेन असे वाटते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, परमपूज्य सद्गुरूंच्या ह्या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजच्या हितगुजाचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.